नमस्कार, मी शिल्पा नाईक, जिल्हा सहायुक्त नगरपालिका प्रशासन. आज माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या अध्यक्षतेखाली जिल्ह्यातील सर्व नगरपालिका आणि महानगरपालिका यांना बियांचं वाटप करण्यात आलेलं आहे. जिल्ह्याला 50 लक्ष वृक्ष लागवडीचं उद्दिष्ट आहे, त्याच्यामुळे त्याच्या अंतर्गत हा एक छोटासा उपक्रम आम्ही जिल्हास्तरावरून राबवला होता, जेणेकरून नगरपालिकांना हातभार लागेल आणि त्यांना त्यांची रोपं तयार करता येतील आणि विद्यार्थ्यांमध्ये, नागरिकांमध्ये वृक्ष लागवडीची आणि वृक्ष संवर्धनाची एक आवड निर्माण होईल, हा ह्यामागचा एक उद्दिष्ट होता. आणि आज कलेक्टर सरांनी, जिल्हाधिकारी महोदयांनी सगळ्यांना ते बियांचं वाटप केलेलं आहे, सगळ्यांना सूचनाही दिलेल्या आहेत आणि मी अपेक्षा करते की जिल्ह्यातल्या सगळ्या नगरपालिका हे उद्दिष्ट पूर्ण करतील. धन्यवाद.
आम्ही ओपन प्लेस जे क्लोज झालेले आहेत आणि घनकचरा साईट ही पण आपण कव्हर करून घेतली.
तो उसमें अगर आप छोटे भी लगाओगे तो भी दिक्कत नहीं आती, तब भी 90% सर्वाइवल रेट आहे.
तो हाँ, उसमें पानी हाँ, उसमें हो जाएगा पॉसिबल, उसमें कोई प्रॉब्लम नहीं. तो 90% नहीं आएगा सर, 50% आएगा, क्योंकि इधर बहुत धूप होता है. और मेरा जो लास्ट टाइम का 2 साल का जो एक्सपीरियंस है, अभी हमने काफ़ी प्लांटेशन किया वहाँ पे, जो रास्ता लिया उसको.
म्हणून तर मी म्हणतो की पॅटर्न प्लांटेशन करा. पॅटर्न प्लांटेशनमध्ये काय होतं की वाढ जास्त होतो. मियावाकीचा उपयोग काय आहे? तुम्ही जर हेच मियावाकीचे 100 झाड असे 3-3 फुटाच्या अंतरावर लावले तर 50% सक्सेस रेट आहे, कारण त्यांची ग्रोथ स्लो असतात आणि नेक्स्ट इयरपर्यंत तेवढी ग्रोथ होत नाही प्लांटची आणि ते मरून जातात. मियावाकीमध्ये कसं असतं की कॉम्पिटिशन होतात आणि त्यांची वाढ is 3 times, growth is 3 times as compare to normal plantation. म्हणून विदिन बाय मे यांची एवढी रूट स्ट्रॉंग आणि एवढी वाढ होऊन जातात की हे मरत नाही. That is the issue. जवळजवळची नर्सरीला मी टार्गेट देऊन टाकतो, ते तुम्हाला अटॅच बरं बीडीओला एवढं देतील आणि
हां, त्यांना अटॅच करून दिला. बाकी मग आम्ही ट्रान्सपोर्टेशन वगैरे आम्ही सगळं करून देऊ सर.
ठीक.
इवन त्यांना पैसे पाहिजे असतील तर ते रोपचे पैसे पण पे करू आम्ही. म्हणजे प्रायव्हेट मी भुसावळपर्यंत पण जाऊन आलो, भुसावळला पण त्यांच्याकडे एक स्टॉल आहे, पण ते एका जिल्ह्याच्या बाहेर देत नाही. मग तिथे एक नर्सरी
मी बोलतो एकदा सामाजिक वनीकरणला बोलतो.
सामाजिक वनीकरण फ्रीमध्ये देत नाही.
सर, ते एकदा तेवढं कॉर्डिनेशन जर रोपं मिळाले ना सर व्यवस्थित आत्ताच या एका महिन्यात, तर मग नंतर
बॉल तयार करा.
सर स्कूल
नर्सरी म्हणजे काय केलं होतं, प्रत्येक ग्रामपंचायत नगरपंचायतला सांगितलं होतं की तुम्ही स्वतःची नर्सरी तयार करा. काय करायचे, बी गोळा करायचे, हे करायचे आणि रोप तयार करायचे आणि 5-5 महिन्यात एवढे रोप तयार झाले प्रत्येक. हे कुठले बी आहेत? चिंचे.
चिंच.
अच्छा, साक्रीमध्ये तर पिंपळनेरमध्ये पण खूप जागा आहेत. पिंपळ अच्छा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.